आणि आम्हाला आता मीडियाला आम्ही अनेक पत्रकार परिषदामध्ये त्यांच्यासोबत होतो. त्यांनी सांगितलं की असे काही तुम्हाला कुठे काही आढळले तर तुम्ही मला चुपचाप हे करा.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. महावितरणची प्रतिमा मलिन करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
आपलं स्वागत आहे, आपलं अभिनंदन आहे आणि आज जे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे, पूर्ण माहिती दिली आहे. आपण काय म्हणाल?
याच्यावर भ्रष्ट अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करावी JMD साहेबाकडून अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्या महेश पाटील सर यांना आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करून विचारलं त्यांचं, पण तरी ते पत्रकार बांधवांशी सुद्धा ते अरेरावीच्या भाषेनेच बोलले. आणि हे प्रशासन एकामेकाला वाचवण्याच्याच प्रयत्नात बसलेलं आहे अजून आजपर्यंत. म्हणजे आज आता इतका वेळ झाला तरी त्यांनी कोणीच अजून दखल घेतलेली नाही. JMD साहेब ऑफिसला सुद्धा अजून आलेले नाही आहे. तर हे यांच्यामध्ये जरा थोडीशी शासकीय नोकरीवर असल्याची थोडीशी गुर्मी आहे, तर ती थोडीशी कुठेतरी उतरली पाहिजे असं एक आमचं मागणं आहे. आणि जे भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करून लवकर कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
आपलं नाव?
मी Navnath Tejal, United electrical contractor संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
महावितरण कार्यालयाच्या समोर उपोषणाला आम्ही युनायटेड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने बसलेलो आहे. या भ्रष्ट अधिकारी जे गुत्तेदारी करतात आणि आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे, सगळे गुत्तेदार उपासमारीच्या वेड्यात गुंतलेले आहे. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
कोणकोणत्या मागण्या घेऊन बसलेले आपण?
आमच्या 7 मागण्या आहे. प्रमुख मागणी आहे गुत्तेदारी बंद झाली पाहिजे आणि टाइम बॉन्ड कार्यक्रम राबवला गेला पाहिजे.
आपली मागणी मान्य न झाल्यास मग तुमचे काय पुढचे पाऊल असेल?
पुढचे पाऊल आम्ही गनिमी काव्यानं वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत इथे.
आपलं नाव सर?
आपलं नाव?
भरत कदम पाटील.
धन्यवाद.
आमरण उपोषण हा त्यावर मार्ग आहे असं आपल्याला वाटतं?
लोकशाहीत आमरण उपोषण आहे, जन आंदोलन आहे, जनांदोलन आहे आणि जोपर्यंत लोकशाही मार्गाने आपण हे आंदोलन करतो आहे त्याला स्टेप बाय स्टेप वरच्या प्रशासनाला सुद्धा कळेल की इथं काहीतरी त्रास आहे, म्हणून लोक आज कमीत कमी 100 लोक इथं उपोषणाला बसले. याचं कारण हे आमचा आवाज तुमच्या माध्यमातून प्रशासनाला पोहोचावा अशा मी विनंती करतो.
सध्या छत्रपती संभाजीनगरला नवीन पालकमंत्री नेमलेले आहेत व 2 दिवसानंतर मुख्यमंत्री शहरात येत आहेत, त्यांची आपण भेट घेणार आहे का आणि ह्या मागण्या तुमच्या त्यांच्या कानावर टाकणार आहे?
नक्कीच आम्ही जसं स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, संजय शिरसाट साहेब असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, इम्तियाज जलील साहेब असतील, अंबादास दानवे साहेब असतील, आम्ही प्रत्येक पक्षाचं, आम्ही एका पक्षाचं म्हणून नाही, सगळ्यांना सत्तार साहेबांच्या सुद्धा कानावर टाकलेला आहे. निश्चित आम्ही 2 दिवसात त्याची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन देणार आहे. परवाच आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाही निवेदन दिलं आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांना आम्ही फॅक्सद्वारे निवेदन सुद्धा पाठवलं आहे.
या सर्वांना निवेदन पाठवले, त्याचा परिणाम काय झाला?
याचा परिणाम झाला की वरतून जे आहे की आता त्यांची इन्क्वायरी चालू झालेल्या आहेत, सुरुवात झालेली आहे, पण आजपर्यंत जे म्हणावी तशी कारवाई झालेली नाही. आम्ही अपेक्षा करतो आपल्या माध्यमातून निश्चित आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्हाला ज्या त्रास होतो, वेदना होतो, यातून मुक्ती मिळेल, ग्राहकांना उत्तम सेवा देण्याची संधी महावितरणला मिळेल.